धैर्यशील माने यांनी शिवसेनेशी गद्दारी केली ती आम्ही मान्य केली, वस्त्रोद्योगाशी गद्दारी केली तेही आम्ही मान्य केली, पण पाण्यासारख्या महत्त्वाच्या प्रश्नावर कोणताही निर्णय न घेता त्यांनी गद्दारी केली ते इचलकरंजीची जनता खपवून घेणार नाही, अशी टीका शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे यांनी केली. त्याचबरोबर आपल्याला देशाचे स्वातंत्र्य टिकवायचे असेल तर हिटलर शाहीला विरोध करायला पाहिजे, त्यामुळे सत्यजित पाटील सरुडकर यांना मतदान करण्याचे आवाहन कारंडे यांनी शहापूर येथे झालेल्या कार्यकर्ता मेळाव्यात केले. महाविकास आघाडीच्या वतीने शहापूर विभागात प्रभाग क्रमांक एक, दोन, तीन मधील प्रमुख कार्यकर्ता मेळावा शनिवारी मदन कारंडे, शशांक बावस्कर, महादेव गौड, प्रकाश मोरबाळे, संजय कांबळे, उदयसिंग पाटील, नितीन कोकणे या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. प्रास्ताविकात उदयसिंग पाटील यांनी राजू शेट्टी यांनी लिहिलेल्या शिवार ते संसद या पुस्तकाचे शहापूरमध्ये शहापूर गावचा नामोल्लेख झोपडपट्टी असा केला आहे, त्यामुळे आमच्या भागात त्यांना मते मागण्याचा अधिकार नाही. तर शहापूरमधील खेलो इंडियाच्या प्रस्तावास धैर्यशील माने यांनी कोणताही पाठपुरावा केला नाही, तो विषय प्रलंबित ठेवल्यामुळे शहापूरमधील मतदार नाराज असल्याचे सांगितले. यावेळी शोभा गोरे, सचिन राणे, अविनाश वासुदेव, दिलीप पाटील, अस्लम संधी, बंडा उगळे, दीपक कांबळे, समीर सय्यद, संतोष गौड, आर डी लोखंडे, इस्माईल शेख, सुनील मुदाळकर, गुंडा मस्के, बालाजी हुल्लेमनी, खंडू कांबळे व कार्यकर्ते उपस्थित होते.